Pune, Nashik आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बिबट्यांचा वाढता वावर थांबण्याचं नाव घेत नाहीये. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये Pune जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यामध्ये 15 दिवसात तिघांचा मृत्यू झाला, तर अहिल्यानगरमध्ये 8 दिवसात 3 जणांचा बळी गेलाय. बघूयात याबाबतचा हा रिपोर्ट. अहिल्यानगरच्या खारेकर्जुन गावातल्या पवार कुटुंबावर दुःखानं झडप घातली आहे. बिबट्यानं त्यांच्या हसत्या खेळत्या लेकीच्या नरडीचा घोट घेतलाय. 5 वर्षांची रियांका आपल्या घराच्या प्रांगणात खेळत होती. त्याचवेळी तुरीच्या शेतातून दबक्या पावलानं आलेल्या बिबट्यानं चिमुरडीला ओढून नेलं.
आपण जर बघितलं तर हा रियाचा घर आहे आणि याच घराच्या प्रांगणामध्ये रिया खेळत होती. आपण जर बघितलं तर या झोपडीमध्ये रियाची आजी आणि आई स्वयंपाक करत होते आणि रिया या प्रांगणामध्ये खेळत होती. आपण जर बघितले तर रियाचे चपला देखील याच ठिकाणी आहे आणि अचानकपणे तुरीच्या शेतातून आलेल्या बिबट्याने रियावरती झडप घेतली आणि रियाला उचलून तुरीच्या शेतातून बिबट्याने धूम ठोकलेली आहे.
माहिती मिळताच वनविभागासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत शोधमोहीम हाती घेतली. पण आजूबाजूला तुरीचं शेत आणि त्यातच अंधार पडल्यानं रियांकाला शोधणं कठीण झालं. अखेर 16 तासांनंतर रियांकाचा मृतदेह एका काटवनात आढळून आला.
घरामध्ये आली मावशी, तिची स्वयंपाक करीत होती ती बाई बाई.
बिबट्याचा वावर किती दिवसापासून आहे? तुम्ही वन विभागाला सांगितलं होतं का? सविस्तर सांगा.
सांगितलं होतं, पण त्यांनी इकडे दुसरीकच लावला पिंजरा, इकडे नाही लावलं.
आम्ही कामावून आलो आणि इथं बसलो बाहेर, पोर स्वयंपाकाला घुसली घरात तेव्हा आणि लगेच ते बिबटे आला आतून तिकून आली इथं आणि लगेच हल्ला केला त्यांनी.
काय झालं?
आरड केला मागं लगेच ते.
मग
ते पळाला त्यो.
खारेकर्जुन परिसरात अनेक दिवसांपासून बिबट्यांचा वावर दिसून आलाय. या संदर्भात ग्रामस्थांनी वारंवार तक्रार करून सुद्धा वन विभागानं पिंजरा बसवण्यास टाळाटाळ केली. परिणामी बिबट्याच्या हल्ल्यात रियांकाला जीव गमवावा लागला. त्यामुळे संतापलेल्या ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत ग्रामपंचायतीसमोर ठिय्या दिला.
वन अधिकाऱ्यांना मी स्वतः फोन करून वेळोवेळी कल्पना दिली होती, परंतु त्यांच्याकडे पिंजरे उपलब्ध नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे त्यांना या ठिकाणी आमच्या गावामध्ये पिंजरा लावता नाही आला.
जोपर्यंत त्या बिबट्याला आमच्या समोर गोळ्या घातल्या जात नाही तोपर्यंत त्या चिमुकलीचा अंत्यविधी करणार नाहीत असे सर्व महिलांची विनंती आहे.
आज ही चिमुकलीवर हल्ला झाला, उद्या कशावरून कुणावर होणार नाही. ही वेळ न येता, ही वेळ वाट न पाहता जिथे बिबटे किंवा काय आहेत तिथे त्यांनी आधी पकडून त्याच्यावर निर्णय करावा. ही आज चिमुकली आहे ती कारण नसताना त्याच्या बळी पडलेली आहे.
गेल्या आठवड्यात अहिल्यानगरच्या कोपरगाव तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात एका चिमुरडीसह वृद्ध महिलेला जीव गमवावा लागला. पण pune जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यात 15 दिवसात तिघांचा मृत्यू झाला. त्यामुळे आता या दोन्ही ठिकाणच्या नरभक्षक बिबट्यांना ठार मारण्याचे आदेश वन विभागाने दिलेत. जुन्नर, आंबेगाव, खेड तालुक्यात 2000हून अधिक बिबटे. पुण्याच्या जुन्नर आणि शिरूर तालुक्यात 3 जणांचा मृत्यू. अहिल्यानगर जिल्ह्यात 1150 बिबटे. अहिल्यानगर तालुक्यात 1 तर कोपरगावात 2 मृत्यू.
तर ऊस लावला तुम्ही, आता त्या लोकांना तिथे ऊसामध्ये ससे आले, कोले आले, लांडगे आले, ती शिकार त्यांना आयती भेटते. ऊस ज्याला तोडल्यानंतर ते मोकळे होतात. ही परिस्थिती सगळीकडे उद्भवलेली आहे, ऐकलाय का? परंतु ह्याच्यातून मार्ग काढण्यासाठी आपण सगळे सतर्क राहावे.
आता ही ऊस तोड झाल्यानंतर हे बिबटे मोकळे होणार आहे.
अरे मी ते जसे सापडते तसे त्यांना रवाना करण्याचा आम्ही आदेश दिलेले आहेत. जर का तो लोकांच्या अंगावर येत असेल ना, तर त्या ठिकाणी नरभक्षक त्याला शूट आउट शॅट करून टाका, सांगितलेलं.
त्यामध्ये बिबट्यांचा संचार दिसतोय आपल्याला, मोठ्या पण वावर दिसतोय. तिथं नाईट व्हिजन तुमचे जे CCTVs आहे त्याचं इन्स्टॉलेशन करा. तर रात्रीच्या काळात जे ड्रोन चालू शकतात ते ड्रोनवर आपण तो रिअल टाईम त्याचा जो पिक्चर आहे त्या बिबट्याचा जो त्याचा वावर आहे तो आपण शोधू शकतो. असे वेगवेगळे जे आधुनिक साधन लागतात, जो काही निधी लागेल तो जिल्हा नियोजन मंडळातून द्यायच्या सूचना दिलेल्या आहेत.
गेल्या काही महिन्यांपासून pune, नाशिक आणि अहिल्यानगरच्या ऊस पट्ट्यात बिबट्यानं धुमाकूळ घातलाय. त्यामुळे बिबटे आणि नागरिक यांच्यामधला वाढता संघर्ष रोखण्याचं मोठं आव्हान वन विभागाच्या अधिकाऱ्यांसमोर उभं राहिलंय. आता या नरभक्षक बिबट्यांची शिकार कधी होणार याची गावकरी वाट पाहतायत. Umer Sayyad, Pudhari news, Ahilyanagar.